तर आज आपण स्लाइड दिसतीये ना? मुलांना मला सांगा, मी तुम्हाला एक चित्र दाखवलंय, त्यात तुम्हाला काय दिसतंय? तर वीणा आहे, तुतारी आहे, तबला आहे, हार्मोनियम आहे, तो भोंगा आहे. त्यानंतर अजून काय काय आहे? ढोल आहे, तानपुरा आहे, बरोबर? तर या पुढच्या चित्रात तुम्हाला काय दिसतंय? या चित्रामध्ये सुद्धा हार्मोनियम दिसते, डमरू आहे, तुतारी आहे, चिपळ्या आहे, तानपुरा आहे, तबला आहे, बासरी आहे, गिटार आहे, वीणा आहे, बरोबर? आणि ढोल आहे. तर हे मी जे चित्र दाखवले ते कशाचं आहे? ढोल या वाद्याचं. आणि या ठिकाणी जे आहे ते आदिवासी लोकांनी एक विशिष्ट प्रकारचा ढोल त्यांच्या हातात घेतलेला आहे आणि त्याचं ते वादन करत आहेत, बरोबर? आणि त्यांचा पारंपरिक वेश वगैरे धारण त्यांनी केले आहे. तर आज आपण संजय लोहकरे यांचा असाच ढोल या पाठाचा अभ्यास करणार आहोत. तर मी वाचन करते, तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्या. सातपुड्याच्या परिसरातील कंदमुळे, फळे, पानाफुलांनी बहरलेले घनदाट जंगल. त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचे नियम पाळून आदिवासी आपले जीवन जगत होते. अशा या आदिवासींच्या होळीला सुमारे 800 वर्षांचा इतिहास आहे. सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. होलिकोत्सवाची सुरुवात माघ पौर्णिमेला दांडा पूजनाने होते. आदिवासींच्या संस्कृतीत परंपरेने आलेल्या दांडा पूजनाला विशेष महत्त्व आहे. होळी पौर्णिमेला दांडा पूजन झाले की सातपुड्यातील वाड्यापाड्यातून ढोलांचा आवाज घुमू लागतो. कुडाच्या घरांच्या सांदी कोपऱ्यात, खुंटीला, आढ्याला बांधून ठेवलेले ढोल बाहेर निघू लागतात. मुख्य होळीच्या 15 दिवस अगोदर लहान मुलांची होळी सुरू होते. लहान मुले छोटी होळी पेटवून तिच्या भोवती फेर धरून नाचतात. मुले होळी नृत्याचा सराव करतात आणि त्याच दिवसापासून ढोलांचा आवाज साऱ्या गावात आसमंतात घुमू लागतो.
तर मी आता पाठाचं वाचन केलेलं आहे, तर यावर आधारित मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. तर मला सांगा, आदिवासी लोक होळी कशी साजरी करतात? तर आता तुम्ही वाचन करा आणि याचं उत्तर द्या. तर आदिवासी लोकांची जी होळी आहे तिला सुमारे 800 वर्षांचा इतिहास लाभलेला आहे. भारतभर त्यांची होळी प्रसिद्ध आहे आणि या होळीची सुरुवात माघ पौर्णिमेला दांडा पूजनाने होते. आदिवासींच्या संस्कृतीत परंपरेने आलेल्या दांडा पूजनाला विशेष महत्व आपल्याला दिलेले आढळते. तर आता आपण पाठाचा अभ्यास करूयात. पाठात काय सांगितलंय ते आता आपण पाहूयात. सातपुड्याच्या परिसरातील कंदमुळे, फळे, पाना फुलांनी बहरलेले घनदाट जंगल, त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. तर आदिवासी लोक कुठे राहायचे? सातपुडा नावाचं जे जंगल आहे, जो सात पर्वतांचा समूह ज्याला म्हटलं जातो, जो आपल्या महाराष्ट्रातच आहे आणि प्रसिद्ध आहे, अशा या जंगलाच्या पायथ्याशी हे आदिवासी लोक राहतात. हे बघा, मी सातपुड्याचा परिसर या ठिकाणी तुम्हाला दाखवला आहे. तर तुम्ही सुद्धा घरी जाऊन अजून याची माहिती काढा. तर हा सातपुडा डोंगर कसा आहे, तिथला परिसर कसा आहे, आदिवासी लोक कसे राहतात याची माहिती तुम्हीही घ्या. तर ही लोक कंदमुळे, हे बघा मी तुम्हाला या ठिकाणी कंदमुळ्यांचं चित्र दाखवलं आहे. अशा प्रकारचे कंदमुळे किंवा पाना फुलांनी बहरलेलं ते जंगल, अशा प्रकारचे कंदमुळ्यांनी पाना फुलांनी बहरलेलं हे जंगल, त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचे नियम पाळून आदिवासी लोक आपलं जीवन जगत असत. म्हणजे निसर्गाचं त्यांना महत्व माहिती होतं, कारण निसर्गातून मिळणाऱ्याच गोष्टींचा ते उपभोग घ्यायचे आणि त्याच्याच आश्रयाने ते जगायचे. त्यामुळं निसर्गाप्रती त्यांची श्रद्धा होती. तर हे बघा, साधारण आदिवासी लोकांचं मी हे चित्र दाखवलं आहे. अशा प्रकारची वेशभूषा वगैरे धारण करणारे आदिवासी लोक किंवा त्यांचा समाज होता. अशा या आदिवासींच्या होळीला सुमारे 800 वर्षांचा इतिहास आहे. तर ही जे आदिवासी लोक होते त्यांच्यामध्ये होळी हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो आणि जवळपास या होळीला 800 वर्षांचा इतिहास प्राप्त आहे. सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. तर आता हे सातपुडा डोंगराच्या परिसरात राहायचे, त्यामुळं त्यांची होळी ही फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. हे बघा, मी या ठिकाणी चित्र दाखवले, होळी आहे आणि त्यांनी त्यांची पारंपरिक वेशभूषा धारण केली आहे आणि छानपैकी असा त्या होळीला फेरा मारत आहेत. परत हे बघा, आपण ज्या ढोलाबद्दल बोलत होतो ते ढोल त्यांनी घेतला आहे. डोक्यावर एक विशिष्ट प्रकारची टोपी त्यांनी धारण केली आहे ज्याला मोरपीस आहेत. मग हे सुद्धा निसर्गाचं, पशुपक्ष्यांचं महत्व स्पष्ट करून देतं आपल्याला. होलिकोत्सवाची सुरुवात माघ पौर्णिमेला दांडा पूजनाने होते. तर माघ हा आपला मराठी महिना आहे, तर या माघ महिन्याच्या पौर्णिमेला ते सगळ्यात आधी दांडा पूजन करतात. दांडा पूजन म्हणजे काय, तर हे बघा, मी तुम्हाला एक छानपैकी चित्र दाखवले. एक झाडाचं एक मोठं खोड त्या ठिकाणी घेतलं जातं आणि या ठिकाणी मी दाखवल्याप्रमाणे विशिष्ट रचनेत त्याची स्थापना केली जाते. त्यावरती एक ध्वज पण त्यांनी लावलेला दिसतोय आणि अशा प्रकारचा दांडा लावून त्या दांडा पूजनाने ते होळीची सुरुवात करतात. आदिवासींच्या संस्कृतीत परंपरेने आलेल्या दांडा पूजनाला विशेष महत्व आहे. म्हणजे परंपरेनुसार ते दांडा पूजन करायचेच, तर या दांडा पूजनाला त्यांच्यामध्ये फार महत्व आहे. त्याच्या माध्यमातून बहुतेक निसर्गाचं संवर्धन करण्याचा ते प्रयत्न करत असते. तर आता मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते, कशी ते होळी साजरी करतात ते आपण पाहूयात. तर हे बघा, अशा प्रकारचं ते एक विशिष्ट प्रकारचे नृत्य करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. हे पारंपरिक आदिवासी नृत्य ते करत आहेत. त्यानंतर यात बघूयात आपण अशा प्रकारे हे बघा, हे दांडा पूजन मी तुम्हाला जे सांगितलं होतं तशा दांडा पूजन करून होळीला सुरुवात होते आणि आपण जे विशिष्ट त्यांची टोपी वगैरे जे बघितली ते त्यांनी यामध्ये धारण केलेली आहे. तर यावर आधारित मी तुम्हाला काही पाठ समजलाय असं समजून यावर आधारित मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्याची सगळ्यांनी उत्तरे द्या. तर सातपुड्याच्या परिसरातील निसर्गाचे वर्णन करा. तर सातपुड्याच्या परिसरातील निसर्ग कसा होता? तर ते म्हणतात सातपुड्याच्या परिसरातील कंदमुळे, फळे, पाना फुलांनी भरलेलं बहरलेलं हे घनदाट जंगल होतं. तर त्या जंगला असं घनदाट पाना फुलांनी बहरलेला कंदमुळे असलेला असा तो सातपुड्याचा परिसर होता. ठीक आहे. आदिवासींच्या होळीला किती वर्षांचा इतिहास आहे? सुमारे जवळपास आदिवासींच्या होळीला आपण या ठिकाणी पाहिलं, सुमारे 800 वर्षांचा इतिहास आदिवासींच्या होळीला आहे. दांडा पूजन म्हणजे काय? तर एक विशिष्ट झाडाचं खोड घेतलं जातं आणि त्या खोडाचं पूजन केलं जातं, त्याला दांडा पूजन असे म्हणतात. तर मुलांना, तुम्हाला पाठ समजलाच असेल. यावर आधारित मी तुम्हाला एक गृहपाठ सांगणार आहे, तो उद्या पूर्ण करून तुम्ही घेऊन यायचा. तर तुम्ही होळी हा सण कसा साजरा करता त्याचे वर्णन तुम्ही तुमच्या शब्दामध्ये लिहून आणायचं आहे. अशा प्रकारे आता आपण थांबूयात.